नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. उद्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आहे आणि उद्या सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. कुठं कोणते आमदार निवडून आले, त्यांना एकूण किती मतदान पडलेलं आहे, हे उद्या तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती निकाल पाहता येणार आहे. आता हा मोबाईलवरती निकाल कशा पद्धतीने पाहायचा याची माहिती मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये देणार आहे पीडीएफच्या माध्यमातून. तर मित्रांनो, तुम्हाला उद्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल पाहण्यासाठी एकूण दोन पद्धती आहेत. सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे ती तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला एक ॲप डाउनलोड करायचा आहे, वोटर हेल्पलाईन. आणि हे जे ॲप आहे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये भेटून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही प्ले स्टोअरवरून वोटर हेल्पलाईन हे ॲप डाउनलोड करायचं आहे. आणि हे जे ॲप्लिकेशन आहे ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं ॲप्लिकेशन आहे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. याच्यानंतर तुम्हाला भारत निर्वाचन आयोग, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया अशा पद्धतीचं नाव दिसेल. या ठिकाणी मोबाईल नंबर, पासवर्ड वगैरे सर्व एंटर करा म्हणते. आपल्याला हे सध्या एंटर करायचं नाहीये, स्किप लॉग इन करायचं आहे. आणि स्किप लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर, याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. या ठिकाणी एक सर्वात वरती नाव दिसेल भारत निर्वाचन आयोग, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. त्याच्यानंतर सर्च बार असेल आणि त्याखाली voter registration, voter services, download E P I C, elections, candidate information, election result, knowledge base, latest update, complaint and suggestions अशा पद्धती पद्धतीनं तुम्हाला टॅब मिळतील. या ठिकाणी आपल्याला इलेक्शन रिझल्ट्स यामध्ये क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस येईल की त्यामध्ये असं मेसेज येईल, result trends will begin at eight A M on twenty three November two thousand twenty four. तुम्हाला ओके करावं लागणार आहे. ज्यावेळेस आता हे निकाल लागायला सुरुवात होईल त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी निकाल संपूर्ण महाराष्ट्राचे विधानसभा निवडणुकीचे ऑनलाईन पद्धतीनं घरी बसल्या तुम्हाला पाहता येईल. अशा पद्धतीनं आपण पहिली पद्धत जाणून घेतलेली आहे. या पहिल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ॲप्लिकेशनद्वारे उद्याचा असलेला विधानसभा निवडणुकीचा निकाल मोबाईलवरती पाहू शकता. आता दुसरी पद्धत अशी आहे, ती म्हणजे तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये गुगल टाईप करायचं आहे आणि गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे result dot E C I dot G O V dot in या संकेतस्थळावर यायचं आहे. आणि या पद्धतीनं आल्यानंतर तुम्हाला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा एक टॅब दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ए सी जनरल इलेक्शन झारखंड आणि महाराष्ट्र या अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी इलेक्शन्स ऑनलाईन पद्धतीनं वेबसाईटवर देखील पाहायला मिळेल. या ठिकाणी काय लिहिले, general elections to assembly constituencies, by elections to parliamentary assembly constituencies, trends and results November दोन हजार चोवीस, results trend will start from eight A M on twenty third November two thousand twenty four. Jharkhand एक्क्याऐंशी जागांसाठी आणि महाराष्ट्र दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी उद्या विधानसभेचा निकाल जाहीर होणार आहे सकाळी आठ वाजल्यापासून. जशी जशी मतमोजणीला सुरुवात होईल तशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट्स पाहायला मिळतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण सविस्तर इलेक्शन कशा रिझल्ट्स कशा पद्धतीनं बघायचे आहेत याबद्दल माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या माहिती संदर्भात आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.